तर हाय सगळ्यांना भावांनो बहिणींनो, तुम्ही सगळ्यांनी मला कमेंट टाकलेला परा मी जे काल व्हिडिओ टाकलेला की दाजीचं बरं आहे का, दाजीचं बरं आहे का, दाजीची काळजी घ्या. तर सगळ्यात पहिले तर thank you so much, धन्यवाद तुमच्यावाला. दाजीचं बरं आहे आता, थोडं बरं आहे, म्हणजे कसं चमक म्हणजे असं श्वास घ्यायला त्यांना त्रास होतो आहे की नाही?
म्हणजे थोडंसं दुखत आहे अजून बी, असं काही दुखत नाही म्हणून, पण आता थोडं बरं वाटू राहिलं.
हां, म्हणजे श्वास घ्यायला त्यांना त्रास हे होतोय. आणि इथं इकडल्या साईडला त्या नालायक दलिंद्र्यांनी बुक्या घातल्या आहेत इकडल्या साईडला, इकडे तोंडाला असं. तर असे काही लोक आहेत भावांनो बहिणींनो दलिंद्रे, फक्त जळकापणा जळकापणा की गरिबीतून हे पुढं चालले. तर शेवटी त्यांना आता त्यांच्या म्हणजे याला लागलं ना की बाबा हे एक सफाई कामगार असून सही नाही आणि याच्या बायकोला आमदारकीला उभा केलं, मग ते जळकापणा कुठंतरी असे जळून जळून असे त्याच्या मागं कोणाचा तरी हात असन किंवा त्यांना पैसे देऊन सही ना कोणतरी लावून दिला असन. कारण की शेवटी ते लोक कसे छपरी लोक. आणि मला साफसाफ म्हणजे त्या बाईनं त्याच्यामध्ये बोलली की तिथं बोलली की व्हिडिओ काढायचे नाही, याचा अर्थ हे झाला ना की हिला ये कोणतरी लावून दिलं की व्हिडिओ काढायचे नाही. म्हणजे मला हे समजत नाही हे लोक महेच का मागं लागलेत की व्हिडिओ काढायचे नाही, कशाबद्दल कशाबद्दल व्हिडिओ काढायचे नाही?
तुम्ही काढा म्हणा.
हां, त्यांना वाटतं हिची याच्यातून प्रगती झाली आणि काय तर नुसता बड्डे साजरा केला, माझ्या मुलाचा बड्डे साजरा केला म्हणून त्यांनी ही दादागिरी केली. तर ते बड्डे साजरा ते नव्हतं त्याला कारणीभूत, ते दुसरंच कारणीभूत होतं एक, पण त्यांनी फक्त त्याला ते जोडलं. अशी गोष्ट. गु खायची नेत यायची. अरे आम्ही मेहनतीनं मेहनतीनं कमीत होतं. दाजी किती मेहनत करते तुम्हाला पण माहिती आहे भावना बहिण. मा नवराज नगरपालिकामध्ये ते झाड झूड नाली कहाड कोणाचा गु कहाड सगळं सगळं काम करतात. आम्ही कधी हां ते आपलं काम आहे आणि आम्ही आमच्या कामाला कधी लाजत नाहीत, कारण की आमचं त्याच्यापासूनच आमचं पोट आहे.
ते तर कामच आहे ना आपलं.
जेव्हा दाजी कामाला जाते तेव्हा आम्ही दोन पैसा येईन आणि भर आम्ही भाकर खात होतो. आम्हाला कधी लाज नाही वाटत आमच्या कामाची आणि आम्ही मेहनतीनं काम करतो. आता हे असे कामं केले असते कोणाला चाकू लावून ब्लॅकमेल करून किंवा कोणाच्या घरं घुसून, होय तर आले नसते इथं सोशल मीडियावर आणि अशी मेहनत केली नसती. होय दाजी,
बरोबर आहे ना, जाऊन दे काय भंगार लोकांचं ऐकायचं ते.
पण म्हणजे खूप वाईट वाटतंय की अरे यार ह्याला
पण अजून तर कोणाचे नाव नाही घेतले म्हणा, याच्यानंतर समजा काही झालं तर मी यायचे नाव घेऊन टाकणार, नाव घेऊन एक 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 घर सोडणार.
घेणार मी नाव. याच्यानंतर माझ्या लेकराला किंवा माझ्या नवऱ्याला जर यायनी रस्त्याने चालता चालता समजा धमकी दिली किंवा काही बोलले तर मी डायरेक्ट नावं घेऊन व्हिडिओ सोडणार, डायरेक्ट नावं घेऊन व्हिडिओ सोडणार म्हणजे सोडणार. मी घाबरत नाहीये. तुम्ही असं नाहीत का तुमच्या घरचे कोणते छपरी लोक आहेत, कोणते मोठे आहेत, कोणते गुंडागर्दी आहेत तुम्ही लोक. अरे मी आज माहेर आहे, मी आज 30-35 वर्ष झालं मी या म्हणजे राहते इथं माया माहेरामध्ये. हा.
आम्ही कोणाच्या मीठ आणत नाही.
अरे कोणाचे मी अजून त्या लोकांचे थोबडं पण पाहिलेलं नाही ना, त्याला बघितलं पण नाही मी अजून जन्मात. कारण की आम्ही कोण ते काय आहेत, आपलं काय, आपण काय लोक, तर आपली इज्जत काय आहे, आपलं स्टँड काय आहे? हा, आम्ही असे म्हणून चालणारे लोक ना की असे काय घेण्या देण्याचं. म्हणजे तुमचे बोलणं आहे का का तुम्ही दादागिरीत, तुम्ही दादा लोकत, मी म्हणलं तसंच कर, मी म्हणलं ना असं करायचं तर असंच कर, व्हिडिओ नाही काढायचे तर नाही काढायचे व्हिडिओ.
चांगले चांगले दादा आतमध्ये सडत येतं.
तेच म्हणले चांगले चांगले दादा, यांना वाटतंय कायदा काढून आम्ही खिशात घेऊन येतो, असं नसतंय.
पैशावाले.
जेव्हा तिथं जावं लागतंय ना, दंडे घुपसत येत ना, तेव्हा समजतंय.
तेव्हा समजतं माणसाला.
अरे इथं काय कोणी पण येऊन सैना मारामारी करीन, कोणाच्या घरी जाऊन सैना मारामारी करायची, दगडफेक करायची, लाठ्या घालायच्या अचानक, त्याला अर्थ नसतोय. किंवा त्याला तुम्हाला माणूस नाही माहीत, त्याला असं म्हणतात मेंगा माणूस म्हणतात, बायल्या माणूस म्हणतात अशा माणसाला, की जो आहे ना एक गरीबावर हात उचली तुई ते माणूस नसतोय. आणि त्याला मरण खूप अवघड असतंय. त्याला मरण असं राहतंय ना, ते किडे पडून पडून राहतंय, कारण की त्यांनी हा हा का का घेतलेला असतोय गरीबाचा. तर अशी गोष्ट आहे भावांनो बहिणींनो. आता गावातलेच काही लोक भरपूर जळायला लागले, तर मला वाटतं तर गावातले लोक खूप चांगले आहेत, मला सपोर्ट करतात. असं नाही की सगळेच लोक जळते, तर काही लोक मला खूप लय सपोर्ट करतात. आणि सगळ्याच आज लय लोक भेटायला आले मला, आम्हाला माहिती आहे का.
किती जण भेटायला आम्हाला.
दाजीला पण, दाजी दवाखान्यात होते, दाजीला इतके जण भेटायला आले सगळेजण. तर असे लोक असतात काही.
लोक म्हणते तुम्हाला काही मदत पाहिजे का, असं पाहिजे तसं पाहिजे का, सहकार्य करायचं का तुम्हाला काही.
हां, अक्षरशः पत्रकार सुद्धा घरी आले, ज्याचे हे काय पेपर आहे तर ते सुद्धा.
हां.
म्हणजे बघा, एक जर समजा कोणाला जर कोणावर अत्याचार झाला तर त्याला जावं लागत आहे तिथं त्यांच्या याच्याकडे, आहे की नाही. पण आपल्या तर घरी आले की बाबा ताई तुम्हाला काय मदत लागती का, काही सांगा, काही मदत लागत असली तर सांगा. म्हणजे घरी येऊन जाईना अक्षरशः आम्हाला मदत करण्याची कोशिश केली सगळ्यांनी, भावानी बहिणी, ना की त्यांना घाबरता. मग एक विचार करा ना, जर आज एवढा साधारण माणूस जर आपली मदत करा, साधारण नाही म्हणणार मी त्याला, लय श्रेष्ठ म्हणणार, ते जर त्या व्यक्तीला घाबरत नसेल, आपली मदत करत असेल, तर आपल्यापाशी तर हे तुमचा सपोर्ट आहे ना. सोशल मीडिया कशाला म्हणतात होय? आज तुमचा सगळ्यांचा सपोर्ट आहे मला. जर मला काय झालं तर यायची बँड वाजून जाईल.
तर एवढंच सांगणार भावनो बहिणो, असा सपोर्ट असू दे तुमच्यावाला. आणि दाजीचं बरं आहे आता, सगळ्याजणी मला कमेंट टाकल्या तर की ताई दाजीचं बरं आहे का, बरं आहे का? तर मी म्हणलं चला एक व्हिडिओ बनवून टाकू आता. पण याच्यामध्ये खूप खूप म्हणजे मानसिक त्रास खूप झाला मला. दाजीला पण खूप म्हणजे काल तर श्वासच घेता येणार नव्हतं. आणि कुठंतरी वाटलं अरे यार नको आता हे व्हिडिओच बंद करा, कारण की म्हणजे व्हिडिओच्याच मागं लागलेत माझ्या ते. ते म्हणते डायरेक्ट व्हिडिओ बंद कर असं म्हणते. मग सांगा तुम्ही काय, तुम्ही सांगा भावना बहिणो मी काय करू? मी दोन पैसा कमवते ह्या व्हिडिओद्वारा माझ्या घरासाठी, माझ्या लेकराबाळासाठी.
आपण आपले काम बंद करायचे तरी लोकांच्या भेने भेने त्याला हे दाखवा आपण हिसका एखादा भाऊ त्याला काय आपण काय दिली की वाटली काय?
हां, त्यांना वाटायला लागलं की यांच्या घरी जाऊन आम्ही हाणलं यांना, आम्ही लय मोठे झालो.
मग आता जाऊ दे म्हणून.
तर
हा, मोठे कोण कोणाचे मोठे सारे मोठेच आहेत. पण मग काही माणसामुळे जाऊन दिलं मी, काही माणसामुळे जाऊन दिले.
मी काय म्हणते, मोठ्या मोठ्या दादाच्या, तेच मोठ्या मोठ्या दादाच्या, मोठ्या मोठ्या दादाजीला असंच स्वतःला दादा समजित येतं, भाईगिरी समजित, त्यांना पाणी भरावं लागत आहे जेलमध्ये. त्याच्यामुळे जरा लायकीत राहावा, शिस्तीत राहावात. आपण काय आहेत काय नाही आपली लायकी बघावात, हो की नाही? मला एवढंच वाटतंय बस. भावनो बहिणो चला bye, take care आणि घ्या सगळ्यांनी काळजी.
Bye bye.
चला लव यू सगळ्यांना.